नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? आ गए क्या मास्टर जी? आ गए क्या? बताओ जल्दी. येस. नमस्कार महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? अंकगणित बुद्धिमत्ताच्या या लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत एक विशेष असे अतिथी म्हणा, मार्गदर्शक म्हणा आहेत. आवाज सांगा.
अंकगणित बुद्धिमत्ताच्या या लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मकरंद सर आहेत आपल्यासोबत, जे इंग्लिश किंवा सॉफ्ट स्किल किंवा बऱ्याच काही गोष्टींबद्दल तुम्हाला वेळ आल्यावर सांगतीलच.
आज माझ्यासोबत एक विशिष्ट
आज सहज त्यांना आपला सेटअप दाखवत होतो. येणाऱ्या काळातल्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मकरंद सरांचा नक्कीच खूप फायदासुद्धा होणार आहे. सध्या ते सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काम करतात, परंतु आपण त्यांचा इकडे फायदा घेऊच आपल्यासाठी. तर मकरंद सरांना सुट्टी देतो मी आता. आणि चला, पूजाजी, धनश्रीजी, स्वागत स्वागत. जेवढे लोक लाईव्ह येत आहेत. असा आहे मकरंद सरांचा सेटअप हा. अंकगणित बुद्धिमत्ताचा ह्या संभाव्य क्वेश्चन्स म्हणा की बेसिक क्वेश्चन्स, आणि बेसिक क्वेश्चनमध्ये जात असताना आपल्याला कशा प्रकारे सोप्या सोप्या ट्रिक्स असतात आणि कशा प्रकारे सोप्यात सोप्या भाषेत आपण चु कठीणातले कठीण गणितं कसे सॉल्व करायचे ते बघणार आहे. दररोजच्या या यूट्यूबमध्ये आपण काही गणितं बघतो. जसं आता समोर एक गणित आहे तुमच्या, त्या गणितात काय नेमकं वापरायचं आहे तुम्ही बघा. छोटासा एक वेळ देतो मी तुम्हाला, एक मिनिटाचा विचार करायला. जर ह्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर मला सांगा. कसे क्लॅरिटी है ना? पाच जण आहे इथं हळूहळू. ते कसं लाईव्ह अजून कंटिन्यू व्हायचं आहे ना.
स्लो स्लो कसं जात असेल.
हां, बापरे, एंडपर्यंत बावीस अड दोनशे अडीचशे.
ते आवडलं मला ते मोबाईल ठेवायचं.
घेऊन घे मग, आज घेऊन येऊ ना आपण.
म्यूट आहे ना?
नाही, मी म्यूट नाही करत, आपलं सब खुले आम रहते है ना मंडळी. सर मकरंद सर म्हणतात म्यूट केलं का, म्हटलं नाही. <laughs> असं कोणतं सिक्रेट बोलतोय आपण. I know this is it's a recorded lecture or live plus recorded lecture, but still जो है वो है. बापरे जोशीजी, वा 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 वा, दोन नंबरचं उत्तर, क्या बात. अरे जेवढेही पाहुणे कलाकार जॉईन झाले, किमान लाईक टाका, काहीतरी कमेंट टाका, असं चोरासारखे नका येत जाऊ यार. असं प-, प-, माणसानं कसं आहे, उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरुरी है, है की नाही? म्हणून मी काय म्हणतो, माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकारांना. पूजाजी येते का उत्तर? हां, आपलं ना हे पण येऊन राहिलं बरं का, अं, बढियापैकी एक शंभर एक लेक्चरचं रेकॉर्डेड आणि लाईव्ह, लाईव्हला पण जाऊ, बॅच कंबाईनसाठीची आणि पोलीस भरतीसाठीची, ज्याच्यामध्ये सगळे टॉपिक मी कव्हर करणार आहे. ऐंशी दिवसात कसं ते करायचं आहे ते तुम्ही तुमचं बघा. लाईव्हमध्ये फ्री कार्यक्रम असेल आणि रेकॉर्डेडमध्ये खूप जास्त मेहनत घेतलेला कार्यक्रम असेल. ओके, येथे उत्तर तीन मीटर, पाच मीटर, दहा सेंटीमीटर, बारा मीटर, नव्वद सेंटीमीटर अशी लांबी असलेले कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी. मंडळी, हा जो उदाहरण आहे ना, हा लसावीचा आहे, है ना. लसावी आणि मसावी हे दोन वेगळे हे आहेत, बरोबर. सो लसावीमध्ये याला लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजे साध्या भाषेत काय आहे रे, की मोठ्यात मोठ्या संख्येला डिव्हाइड करताना असणारी किंवा असं दोन तीन वेगवेगळ्या संख्या दिल्या आणि त्यांना डिव्हाइड करायला कोणती एक संख्या आहे जी मोठी असेल, बरोबर. सो त्या संख्येपेक्षा ती लहानच असते, बट ऑबियस आहे. तर बघा, इतकं सोपी असतं हे. अशा प्रश्नांना कोणत्याच फॉर्म्युल्यानं जायचं नसते. साधं नजर जरी टाकली तरी तुम्हाला याचं उत्तर येतं. पहिले माझ्या ट्रिकने जाऊया. तीन मीटर म्हणजे किती बघा बरं, तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर. सर सेंटीमीटरमध्ये का घेता, कारण सगळे ऑप्शन्स जे आहेत ना ते तुम्हाला सेंटीमीटरमध्ये आहे, बरोबर. मग दुसरं काय, पाच मीटर दहा सेंटीमीटर. पाच मीटर म्हणजे पाचशे आणि दहा सेंटीमीटर म्हणजेच काय झालं, पाचशे दहा सेंटीमीटर. ठीक आहे. आता अजून एक काय, बारा मीटर आणि नव्वद सेंटीमीटर, सो बाराशे नव्वद सेंटीमीटर. आता एकदम सिंपल लॉजिक. आता तुम्ही ऑप्शनकडे बघा बरं, ऑप्शन्सकडे बघा.
की यातल्या कोणत्या ऑप्शनला कोणत्या ऑप्शनला ह्याने भाग जातो. आता जास्तीत जास्त मापाची, मोठ्या मापाची, यातलं मोठं काय आहे रे? साठ आहे. मग साठनी या तीसला भाग जातो का? इफ त्या साठनी तीसला भाग जातो म्हणजे त्या साठ म्हणजे साठ त्याचं उत्तर आहे. सो साठनी तीसला भाग सर जातो म्हणजे त्या तीनशेला भाग जातो. साठनी बाराशे नव्वदला भाग जातो का? तर नाही जात. साईन दोन्ही बारा आणि ते नव्वदला जातच नाही ना, त्याच्यामुळे साठ हे आपलं उत्तर असेल का रे? सिक्स झिरो सिक्स्टी नाही. पंचेचाळीसच्या पाड्यात तीनशे नाही आहेत म्हणून हे पण उत्तर असेल का? नाही. पस्तीसच्या पाड्यात तीनशे हे आयुष्यात जन्मात असणार नाही, त्याच्यामुळे हे सुद्धा उत्तर असेल का? नाही. So what is your answer? कळलं का सगळ्यांना? कोणता फॉर्म्युला वापरला का वारुळकरनं? नाही. पण बेसिक जे आहे तुमचं ते पक्क पाहिजे. So what is the basic? Basic हे आहे, सुमेध स्वागत स्वागत स्वागत. बेसिक काय होतं की लसावी कसा काढतात किंवा मसावी कसा काढतात, आणि मग लसावी आणि मसावीचा बेसिक जो असतो तो काय असतो की दिलेल्या संख्येला अमक्या अमक्याने भाग जाते का. बघ यातल्या कोणत्या संख्येने भाग जात होता, असं होऊ शकत नाही की असे तीन ऑप्शन दोन ऑप्शन असतील की ज्यांनी त्याला भाग जाईल. करेक्ट आहे. सो जर खूप जास्त प्रॅक्टिस केली तुम्ही माझ्यासोबत, आता असं गणित आलं एक्झाम हॉलमध्ये तर काही सेकंदात की बघा जसं तीन मीटर पाच मीटर अमकान बारा मीटर ढमकाचे तु तुकडे करायचे आणि अचूक मोजायचे तर जास्तीत जास्त मोठा म्हणजेच काय झालं आता लसावी आला. मग तीन मीटर काही मी लिहत पण नाही इकडे है ना, पाच दहा आणि हा बारा नव्वद म्हणजेच काय तीनशे पाचशे दहा बाराशे नव्वद. यांना तीसनी भाग जातो का? सगळ्यांना जातो. साठनी जातो का? नाही. पंचेचाळीसनी जातो का? नाही जात. पस्तीसने जातो का? नाही जात. This is the answer. Max वीस सेकंद. किती सेकंदाचा कार्यक्रम आहे हा? पंधरा वीस सेकंदाचा. समजलं का? एवढा सोपी आहे, याला कोणताच फॉर्म्युला वापरायचा नाही. मग सर आमचं चुकते कुठं? एकदम सिम्पल आहे. तुमचा मसावी ही बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजे होती है ना, आणि तुमचं लसावी ही बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजे होती. ह्या दोन बेसिक कन्सेप्ट क्लिअर केल्या तर अशा प्रकारचे उदाहरणं सॉल्व्ह होतात. जसं की मी अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. समजा सत्याहत्तर मीटर, एकशे दहा मीटर आणि नव्याण्णव मीटर लांबीचं एक कापड आहे आणि या कापडाला मोजायला मोठ्यात मोठ्या मापाची पट्टी पाहिजे, तर ती किती असेल बघा बरं. सो तुमचं ए नंबरचा ऑप्शन आहे दहा मीटर, बी नंबरचा ऑप्शन आहे अकरा मीटर, सी बारा मीटर, डी तेरा मीटर. सो चला शोधा, पटकन सांगा मला.
काही कठीण नाही आहे. कठीण आपण तुम्ही आपण करत असतो. वा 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 हिरजी, जमला बजेट, लगेच उत्तर यायला लागलीत. टॉप फॅन जोशीजी, पूजाजी अहिर दोन नंबरवर. वा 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 वा. बाकी पाहुणे कलाकार. मग या बेसिक कन्सेप्ट पण आपण घेणार आहे, काळजी नका करू ह्याच्या सगळ्यांच्या. चला काय होतं रे सर, सत्याहत्तरला, एकशे दहाला आणि नव्याण्णवला यातल्या कोणत्या संख्येनं भाग जातो? तर दहानी भाग जातो का? नाही. बारानी जातो का? नाही. तेराच्या पाळ्यात सत्याहत्तरच नाही. डायरेक्ट डायरेक्ट उत्तरापर्यंत आपण पोहोचलो. सही आहे, परफेक्ट, कोनो प्रॉब्लेम नाही. मग क्या बात है. असं हे होतं उदाहरण. एवढं जर तुमचा बेसिक पक्का झाला ना यार, तर हे तुम्हाला खूप सोपे जातं. पुढचा हा आपण त्या दिवशी सॉल्व्ह केला, काजूवालाही सॉल्व्ह केला. हम्म एक मिनिट, मधूचं वय हा पण आपण एक सॉल्व्ह केला. करा या प्रश्नाला सॉल्व्ह. नाही, ओके, म्हटलं तुला घाम येईल. येते का उत्तर? Good afternoon Sandhyaji Shirsat, good afternoon, good afternoon, स्वागत.
चला बघा बरं, काही कठीण नाही आहे. नेमका व्हॉट म्हणजे बेसिक काय की सात व्यक्तीचं सध्याचं वय विचारलं आहे, है ना. सात व्यक्तींचं सध्या एका रांगेत वेगवेगळ्या वयाचे सहा लोक उभे आहेत, ठीक आहे. दोन वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी त्रेचाळीस होईल. बघा सहा लोक दोन वर्षानंतरचं वय जर त्रेचाळीस सरासरी असेल तर आजची किती आहे रे? एक्केचाळीस. मग सहा एक सहा आणि सहा चौक चोवीस, चोवीस वर्ष हे त्यांचं आजचं एकूण हे झालं सरासरी किंवा एकूण बेरीज. सातवी व्यक्ती त्यांच्यामध्ये आली असता त्यांचं सध्याचं, बघा आयोग काय करतं, शब्दाचा खेळ आहे फक्त, सध्या आहे ना आणि आज म्हणजे एकच आहे, सरासरी पंचेचाळीस बनेल. आता याच्यात जर समजा सातवी व्यक्ती आली, सरासरी पंचेचाळीस बनते, तर सात पाच पस्तीसशे पाच, हातचे आले तीन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस. सात व्यक्ती असताना टोटल तीनशे पंधरा. तीनशे पंधरा मधून जर हे मायनस केले दोनशे सेहेचाळीस तर हे आलं उत्तर. आता सेहेचाळीस मध्ये चार करा पन्नास, ते पन्नास म्हणजे पन्नास होतात, पन्नास आणि तो दहा, साठ, पासष्ट, चार, सिक्स्टी नाईन आहे का सिक्स्टी नाईन आन्सरमध्ये? आता हे तुम्ही किती फास्ट करता ना, that is up to you की तुम्ही किती फास्ट कॅल्क्युलेशन करता, है ना. स्वागत आहे, स्वागत आहे सिरसाटजी, जडमकरजी. सिक्स्टी नाईन आहे. So this is the answer. Perfect. एवढं सोपी होतं. आता याला सर अजून काही लॉजिक आहे का, ट्रिक आहे का? तर आहे, ट्रिक आहे, लॉजिक आहे. हे गणित मी किमान चार वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करून देऊ शकतो, पण बेस काय आहे नेमका त्या गणिताचा तो लक्षात आला पाहिजे. त्यांना लिहिण्याची सुद्धा पद्धत असते. बघा मंडळी, सहा व्यक्तींचं आजच्या वयाची सरासरी, बरोबर आहे, सरासरी किती आहे? एक्केचाळीस, त्रेचाळीस दोन वर्षानंतर. सात व्यक्तींच्या आजच्या वयाची सरासरी किती आहे? सत्तेचाळीस. बघा आता मी तुम्हाला जादू शिकवतो की सात व्यक्तींच्या आजच्या वयाची सरासरी सहा व्यक्तींच्या एक्केचाळीस आणि सात व्यक्तींच्या पंचेचाळीस, बरोबर आहे. याच्यात जादू अशी आहे की सरासरी कितीने वाढली? चारने, बरोबर. आधीचे किती आहेत? सहा. मग आधीचे व्यक्ती गुणेला, मग इकडे पहा, आधीचे व्यक्ती गुणेला वाढलेली सरासरी किती झाली रे? सहा चौक चोवीस अधिक वाढलेली सरासरी एकूण पंचेचाळीस. बघा बरं याची बेरीज पाच आणि चार नऊ आणि चार आणि दोन सहा, आला का सिक्स्टी नाईन?
परत एकदा सांगतो, आधी जेवढे व्यक्ती असतात ते घ्यायचे, सरासरी कितीने वाढली, कारण प्रत्येकाची वाढली ना, बरोबर? म्हणजे चार कोणाची वाढली रे, सात आल्यावर प्रत्येकाची, म्हणून आपण हा केला गुणाकार प्लस वाढलेली सरासरी. हे जर ऍड केलं तर त्या नवीन सातव्या व्यक्तीची सरासरी येते. जर तुम्हाला बघा असे व्यक्ती ज्यांना गणिताचा काहीच माहिती नाही, अक्षर सुद्धा संख्या सुद्धा, तोही या फॉर्म्युल्याने सॉल्व्ह करू शकतो. बघा जसं मी तुम्हाला एक अजून एक उदाहरण देतो की दहा व्यक्तींच्या आजच्या वयाची सरासरी बारा आहे आणि त्यात एक व्यक्ती वाढला, अकरा व्यक्तींच्या आजच्या वयाची सरासरी समजा तेराच आहे, बरोबर? तर त्या अकराव्या व्यक्तीची सरासरी काढा, तर तुम्ही तोंडी काढायला पाहिजे की सरांनी काय सांगितलं, आधीचे व्यक्ती गुणेला वाढलेली सरासरी अधिक नवीन सरासरी, हा तेवीस वर्ष, तेविसाव्या वर्षाचा व्यक्ती जर त्याच्यात ऍड केला तरच हे शक्य होतं. सही आहे क्या? करेक्ट जा रहा है क्या? Good afternoon, good afternoon Sudesh भाऊ मोरे. बघा मग आता दहा व्यक्तींच्या आजच्या वयाची सरासरी बारा आहे, त्यात अकरावा व्यक्ती ऍड केला तर वाढलेली सरासरी एकने सरासरी वाढते. असं शाब्दिक उदाहरण असतं. एखादं उदाहरण शब्दात दिलंय, मग शब्दात दिलेलं उदाहरण आपण अंकामध्ये कन्व्हर्ट केलं. कळते का मला काय म्हणा? This is a logical reasoning. तुम्ही बेसिक लॉजिकल मॅथमॅटिक्स, मॅथ घेऊन चालू नका. मॅथ म्हटलं तर मग ते भरपूर एकदम हे येतं किंवा पाठांतर असतं किंवा तुम्हाला पाठ करायला फॉर्म्युलेज वगैरे असतात. आपण फॉर्म्युलेचं कामच नाही पडू देत. सो हे लक्षात घ्या. परत एकदा मी अजून एक उदाहरण देतो, तुम्ही सगळे सॉल्व्ह करू शकता. जसं की बघा, तीस व्यक्तींच्या वयाची सरासरी दहाच आहे बस, आणि याच्यात शिक्षकाचं वय ऍड केलं म्हणजे एक शिक्षक ऍड झाला. एकतीस व्यक्तींच्या वयाची सरासरी समजा आता झाली बारा, तर शिक्षकाचं वय किती काढू शकता का? कोणीही काढू शकते, एनी वन. बघा, एक आधीचे व्यक्ती गुणेला वाढलेली सरासरी कितीने वाढली, दोनने, साठ. का बरं गुणाकार केला? प्रत्येकाची दोनने वाढली म्हणून, अधिक नवीन सरासरी. बहात्तर वर्षाचा शिक्षक तीस लोकांमध्ये ऍड केला. मला क्रॉस चेक करायचं का? करू आपण. तीस लोकांची सरासरी दहा आहे, म्हणजेच तीस लोकांची सरासरी दहा आहे म्हणजे एकूण किती झालं, बरोबर आहे का हे? तीस शून्य शून्य तीस एक तीस, सो तीस लोकांची सरासरी तीनशे, एकतीस लोकांची बारा आहे, बारा एक बाराशे दोन, हाताला एक, बारा त्रिक छत्तीस आणि एक सदोतीस, तीनशे सत्तर. आता तीनशे बहात्तर मधून जर हा तीनशे मायनस केला जे येईल ते त्या नवीन व्यक्तीचं, इकडे बहात्तर. ह्या दोन मेथड आहेत. आता तुम्ही ठरवा की ह्या मेथडनी जायचं आहे, ह्या मेथडनी जायचं आहे. मला वाटतं हे जास्त सोपी आहे. परत एकदा मेन गणिताकडे येऊया की रांगेत सहा लोक आहे, हे महत्वाचं वाक्य. त्यांची दोन वर्षानंतरची सरासरी त्रेचाळीस म्हणजे आज बेचाळीस आहे, तर सहा लोकांची किती आली एक्केचाळीस. सातवा ऍड केला पंचेचाळीस होते, म्हणून सहा गुणिला चार चोवीस अधिक पंचेचाळीस सिक्स्टी नाईन. एवढंच माझ्या विद्यार्थ्यांनी करावं. कशी वाटली रेखा जाधवजी? स्वागत आहे, स्वागत आहे. ट्रिक कशी वाटली सांगा, काही कठीण आहे का? I hope की काहीच कठीण नाही सर, हे लय सोपी आहे. <clears throat> मी परत एक उदाहरण देतो. पंधरा व्यक्तींच्या वयाची वजनाची, बरोबर, वय देतात, कधी वजन देतात, काही लोकांचं मार्क देतात, बरोबर आहे. सरासरी वीस आहे. मग ते वय असेल तर वर्ष, वजन असेल तर के जी, मार्क असतील तर मार्क. त्याच्यात एक व्यक्ती वाढवला, सोळा व्यक्तींच्या वयाची सरासरी एकवीसच झाली. तर मला सांगा बरं, त्या नवीन व्यक्तीचे वय काढत असाल तर वय काढा, वजन काढत असाल तर वजन काढा, मार्क काढत असाल तर मार्क काढा. किती बघू आता पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये कोण उत्तर देतं. Thank you thank you Jadhavji, खूप छान आहे ट्रिक, एक नंबर. अमीर भाई नमस्ते, कैसे हो? कोणी कोणी अजून लेक्चरला लाईक केलं नाही, कोणी कोणी लेक्चरला शेअर केलं नाही, ये तो गलत बात है यार. घायल तो यहाँ हर एक परिंदा है, जिसमें फिर से उड़ने की ताकत वही जिंदा है. ओ माझ्या घायल परिंदो, लेक्चरला शेअर तर लाईक तर करून द्या. सचिन पवार पंधरा, मी काय सांगितलं आपल्या कामाचं काय आहे रे? पंधरा व्यक्तींच्या वयाची सरासरी कितीने वाढून राहिली? तोंडी कोण कोण काढून राहिलं? पंधरा एक पंधरा, अधिक काय ऍड करायचं आहे? हा एकवीस, पंधरा आणि एकवीस छत्तीस.
नवीन व्यक्तीचं वय, वजन, मार्क, किती ताण कमी झाला सांगा. Thank you thank you Jadhavji. Like subscribe कराच. सोबत हा नंबर राहू द्या, सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस. या नंबरवर जर तुम्ही हाय मेसेज टाकला तर तुम्हाला एक ॲप आहे माझी, ॲपचं नाव आहे S W L I V, किंवा तुम्ही प्ले स्टोअरला ही ॲप डाउनलोड करा. कारण आज गुरुवार आहे ना, उद्या परवापासून ॲपवर पण खूप लेक्चर घेऊ आपण, मॅथमॅटिक्सचे किंवा जॉग्रॉफीचे किंवा जी केचे, सगळ्या एक्झामला लागू पडणार. ठीक यार, पण जेवढे हजर आहेत तेवढे बोलत नाही याचं दुःख वाटतं हो माझ्या जिवंत हृदयाचं. तर असं होतं आपलं हे गणित, है ना, फार कठीण नव्हतं. एवढंच बोलून थांबू का आजच्या दिवस? परत लगेच थोड्या वेळात नवीन लेक्चर आहे. Thank you for coming. या ठिकाणी S W L I V असं आपलं ॲप आहे आणि सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस असा हा मोबाईल नंबर आहे. सो ॲप नक्कीच डाउनलोड करा. ॲपवर गेल्यावर फ्री लेक्चर आहेत, फ्री ते लेक्चर्स घ्या, त्याला बघा, है ना. परत येतो थोड्याच वेळात नवीन कन्सेप्ट घेऊन. तब तक के लिए बाय, जय हिंद, जय स्वच्छ. ट्रिक नाही आहे त्या अहिरजी, ॲक्च्युली ते तुमचं बेसिक पक्क असेल ना तर सोपी जातं. काळकाम वेग पण मी सोपा करून देईल. बघा विद्यार्थ्यांना अडचण कोणती जाते रे, काळकाम वेगची, टक्केवारीची, है ना. हे वय बी किंवा सरासरी ह्याची, हे सरासरीचेच प्रकार आहेत. इनडायरेक्टली त्याला त्यांनी याच्यात टाकलाय समजा, है ना, वयामध्ये, मार्कांमध्ये, अमक्यामध्ये, ढमक्यामध्ये. सो कसं वाटलं? चला मग थांबतो, भेटूया लवकरच. आजही अजून दोन तीन लेक्चर आहेत, एखादा ग्रुप पण चालू करून देऊ दोन हजार पंचवीसच्या नावाचा. हां, थांबतो.